Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले Raigad Samrat रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. Raigad Samrat राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी Raigad Samrat न्यूजला सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम हे इथले स्थानिक आमदार आहेत किंवा जे भूमिपुत्रांचे नेते म्हणून जे सातत्यानं उद्धवजी ठाकरे साहेब महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या प्रकल्पग्रस्तांना रस्त्यावर उभे करून साखळी उपोषण, धरणे आंदोलन, मोर्चे सातत्यानं इथल्या समाज बांधवांची डोकी फिरवण्याचं काम आणि त्यांच्या डोक्यामध्ये या महाविकास आघाडीविषयी विष पसरवण्याचं काम कुणी केलं असेल तर भाजपा आमदारांनी केलेलं आहे. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार पाय उतार झालं त्याच्यानंतर जवळपास आज 3-3.5 वर्ष झाली. आपण पाहिलं असेल कुठेही हे प्रकल्पग्रस्तांचा कळवाला असणारे नेते कुठेही दि बा पाटील साहेबांच्या नावासाठी कुठेही धरणे आंदोलन, मोर्चे, कुठे गावगाव बैठका, कुठे रस्त्यावर त्यांना आता उभे केले नाही का, तर त्यांचं काम झालेलं आहे. फक्त निवडणूक होती म्हणून ती स्टंटबाजी होती. खरोखरच जर यांना दि बा पाटील साहेबांना प्रेम असतं तर या महापालिकेनं आता जो खेळ चालवला आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, ह्यांची हिंमतच कशी होते? जर खरोखर यांचा जरा पाठिंबा नाही तर या आमदार महोदयांनी किंवा यांच्या जे कार्यकर्ते आहेत यांनी या महापालिकेला जाब विचारला नाही, ते बोर्ड देखील उतरवले नाहीत, त्या बोर्डांना काळं फासले नाही, कारण यांना ते नाव द्यायचंच नाही आहे. यांचं फक्त बेगडी प्रेम आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो, दि बा पाटील साहेबांचं नाव यावं म्हणून या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्या विमानतळावर आलेले असताना सुद्धा कुठं बारीक शब्द किंवा मागणी सुद्धा त्या जागेवर झाली नाही. एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, सातत्याने विमानतळाच्या पाणीसाठी येतात, पण कुणीही सांगत नाही का आम्ही दि बा पाटील साहेबांचं नाव देऊ. निवडणुका झाल्या, कशा पद्धतीनं ओटो की चोरी करून हे लोक सत्तेत आलं, EVMचा झोल आपण सगळीकडे जनता म्हणत असताना आता यांना लोकांच्या मागण्याशी काय घेणं घेणं नाही. एकीकडे दि बा पाटील साहेबांचा विषय तसाच रेंगाळत ठेवला, एकीकडे लोकांना इथं स्थानिक लोकांना इथं मूलभूत प्रश्न त्याच्यापासून वंचित ठेवले. त्याच्यामुळं आता हे सगळे फक्त धंद्यासाठी आणि पदासाठी यांचं राजकारण चालू, ह्यांना लोकांशी काही देणं घेणं नाही.
भविष्यात दि बा पाटील यांचं नाव लागण्यासाठी आपण महाविकास आघाडी असो की पनवेलचे भूमिपुत्र यांचा मोर्चा होईल का?
100% आम्ही महाविकास आघाडी आणि जे दि बा पाटील साहेबांना प्रेम करणारे जे कोणी आहेत सगळे सर्वांना सोबत घेऊन आम्ही ठिय्या आंदोलन, मोर्चा आंदोलन, शेवटी आमचं मत एकच आहे का दि बा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला लागावं हीच आमची इच्छा आहे.
ज्या प्रकारे बॅनर लागले यांचा निषेध आपण कशा प्रकारे करता?
उद्याचा आमचा मालमत्ता कराचा मोर्चा झाला का येणाऱ्या काळामध्ये जिथे जिथे या महानगरपालिकेने बोर्ड लावले आहेत त्यांना काळे फासो आंदोलन आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू करणार आहोत.